नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 21 जुलै 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लवकरात लवकर आपण सुरू करूया, थोडाही वेळ वाया न घालवता. तर विद्यार्थ्यांनो, आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, खालीलपैकी कोण प्रतिष्ठित पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू नुकतीच ठरलेली आहे? तर दीपिका कुमारी. यानंतर केंद्राच्या स्वच्छ सर्वे 2024-25 मध्ये आपल्या महाराष्ट्राने एकूण किती पुरस्कार जिंकले आहेत? तर आपल्या महाराष्ट्राने 10 पुरस्कार जिंकले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील पहिली रोरो फेरी सेवा कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? तर गोवा या राज्यामध्ये. यानंतर भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LIC चे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर R Doraiswamy यांची. यानंतर भारत सरकारची पहिली इलेक्ट्रिक ट्रक प्रोत्साहन योजना कोणत्या उपक्रमांतर्गत सुरू करण्यात आली? तर PME ड्राईव्ह या. यानंतर आपल्या भारतातील सेनाद्वारा प्रचंड शक्ती अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये करण्यात आले. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टे ब्रिज कोणत्या राज्यात बनवण्यात आला आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये. यानंतर कोणत्या राज्याने 125 युनिट्स पर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा नुकतीच केली आहे? तर बिहार या. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे 9वा, तर भारत सरकार कोणाच्या 100व्या जयंतीनिमित्त 100 रुपयांचे नाणे चलनामध्ये आणणार आहे? तर MS Swaminathan यांच्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 10वा आणि शेवटचा प्रश्न होता कालचा आपला, तर 2025 समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आले आहे? तर जर्मनी या देशामध्ये करण्यात आलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण 10 प्रश्न घेतलेले आहेत. तर आजचा आपला पहिला प्रश्न, ऊर्जा कार्यक्षमतेला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अलीकडेच कोणती राष्ट्रीय योजना नुकतीच सुरू केली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, आदिती योजना. कोणती सुरू केलेली आहे योजना? तर आदिती योजना. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने ऊर्जा कार्यक्षमता ब्युरो म्हणजेच BEE च्या सहकार्याने आदिती उद्योग आणि आस्थापनांमध्ये ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञानाच्या वापरामध्ये सहाय्य केले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आदिती योजनेविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर उद्दिष्ट काय आहे यांचे? तर भारतातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजेच MSME क्षेत्रामध्ये प्रगत ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यास गती देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे.
यानंतर पुढील प्रश्न असणार आहे दुसरा, तर खालीलपैकी कोणता देश 16 आणि 17 वर्षांच्या मुलांना सर्व निवडणुकांमध्ये मतदानाचा अधिकार देण्याची योजना आखत आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी ब्रिटन या. कोणत्या? तर ब्रिटन या. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ब्रिटनच्या 2029 मध्ये होणाऱ्या पुढील सार्वत्रिक निवडणुकांपर्यंत मतदानाचे वय 18 वरून 16 पर्यंत कमी करण्याची योजना आखलेली आहे. तर जर या निर्णयाला संसदीय मान्यता मिळाली तर 2029 पर्यंत सुमारे 15 लाख तरुणांना त्यांचा मतदानाचा अधिकार वापरता येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, सलग 8व्या वर्षी आपल्या भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब कोणत्या शहराने जिंकला? तर महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए इंदोर या. कोणत्या? तर इंदोर या. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, इंदोरने सलग 8व्या वर्षी आपल्या भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा किताब कायम ठेवलेला आहे. तर केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षणामध्ये सुरत दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर विद्यार्थ्यांनो, 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या श्रेणीमध्ये अहमदाबादला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आपला चौथा, तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्याचा खूप मोठा निर्णय सरकारने घेतला आहे? तर विद्यार्थ्यांनो, हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सांगली या. कोणत्या? तर सांगली या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इस्लामपूर, उरण इस्लामपूर हे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील शहर आहे. राज्य सरकारने त्या शहराचे नाव अधिकृतपणे ईश्वरपूर असे बदलण्याचा खूप मोठा निर्णय 18 जुलै 2025 रोजी घेतला होता. तर सारांश पाहूयात आपण. तर जिल्हा सांगली, पूर्वीचे नाव इस्लामपूर आणि नवीन नाव ईश्वरपूर. ठीक आहे. आणि निर्णय तारीख कोणती आहे? तर 18 जुलै 2025 पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे आपला पाचवा, तर ग्रीन हायड्रोजन समिट 2025 चे आयोजन नुकतेच कोठे करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेशमध्ये नुकतेच करण्यात येत आहे. कोठे? तर आंध्र प्रदेशमध्ये. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्रीन हायड्रोजन समिट 2025 चे आयोजन दोन ठिकाणी होत आहे. तर 18-19 जुलै रोजी विजयवाडा आंध्र प्रदेश येथे SRM विद्यापीठामध्ये मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. तर दुसरे समिट 28-30 ऑगस्टला नवी दिल्लीतील यशोभूमी द्वारका येथे होणार आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, सिम्बेक्स नौसेना अभ्यासाचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिंगापूरमध्ये. कोठे? तर सिंगापूरमध्ये करण्यात येणार आहे. कशाचे? तर सिम्बेक्स नौसेना अभ्यासाचे आयोजन. ठीक आहे, तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सिम्बेक्स 2025 चे आयोजन सिंगापूरमध्ये करण्यात येत आहे. तर हा 32व्या आवृत्तीचा सागरी नौदल अभ्यास आहे, ज्यामध्ये भारतीय नौदल आणि सिंगापूरचे नौदल सहभागी होत आहेत. तर हा महिन्याच्या उत्तरार्धात सिंगापूरच्या सीमांमध्ये समुद्र आणि बंदर पार पडणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सातवा आहे आपला. तर इंडियन गोल्फ प्रीमियर लीगच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी युवराज सिंग यांची. कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर युवराज सिंग यांची. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय गोल्फ प्रीमियर लीग म्हणजेच IGPL च्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून पूर्व भारतीय क्रिकेटपटू युवराज सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांनी केवळ ब्रँड अँबॅसेडर म्हणून नव्हे तर IGPL चे सहमालक म्हणूनही सहभागी झालेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आठवा. तर ट्रायबल जिनोम प्रोजेक्ट सुरू करणारे आपल्या देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात हे राज्य ठरले आहे. कोणते? तर गुजरात हे. तर यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर गुजरात हे आदिवासी जिनोम प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. तर या प्रकल्पामध्ये 17 जिल्ह्यांतील 2000 आदिवासींचे जिनोम सिक्वेन्सिंग होईल. तर यामुळे सिकल सेल, थॅलासीमिया यांसारख्या अनुवंशिक आजारांचा अभ्यास करून वैयक्तिकृत उपचार व आरोग्य धोरण ठरवता येणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा. तर आपल्या भारताने कोणत्या ठिकाणी पृथ्वी 2 आणि अग्नि 1 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ओडिशा या. कोणत्या? तर ओडिशा या. यानंतर सर्वांनी याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताने चांदीपूर ओडिशा येथील इंटरग्रेटेड टेस्ट रेंज येथून 17 जुलै 2025 रोजी पृथ्वी 2 आणि अग्नि 1 या दोन बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. तर या चाचण्यांनी दोन्ही क्षेपणास्त्राच्या तांत्रिक व कार्यक्षमतेचे सर्व निकष पूर्ण केल्याचे सिद्ध केलेले आहे. यानंतर दहावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे आपला. तर हा प्रश्न दिनविशेषवर आधारित आहे आपला. तर सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर 20 जुलै 2025 रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा झाला? तर याचे योग्य उत्तर आहे option A international chess day. कोणता? तर इंटरनॅशनल चेस डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस. यानंतर सर्वांनी शॉर्टमध्ये याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 20 जुलै रोजी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस साजरा केला जातो. तर FIDE ची स्थापना 1924 मध्ये झाली होती, हेही सर्वांनी लक्षात ठेवा.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या झालेल्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, आपल्या भारत सरकार कोणाच्या 100व्या जयंतीनिमित्त 100 रुपयाचे नाणे चलनात आणणार आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.